नमस्कार, आपण पाहतात RK news.
नमस्कार. मुळात सांगायचं म्हटलं तर आदरणीय देवेंद्र देवाभाऊ फडणवीस, आपले लाडके मुख्यमंत्री, यांच्या माध्यमातून आपले नवनिर्वाचित जे आमदार आहेत आदरणीय शिवाजीभाऊ पाटील साहेब, आमचे नेते आदरणीय माजी राज्यमंत्री आदरणीय भरमूअण्णा पाटील साहेब, आंबेडकर साहेब, एकनाथ शिंदे साहेबांच्या आशीर्वादानं चंदगडमध्ये ही आपली भाजप शिवसेना युती अगदी चांगल्या प्रकारे आज काम कराली. एक चांगलं शहराचं व्हिजन आमदारांच्या आणि अण्णांच्या माध्यमातून आम्ही सगळेजण एक व्हिजन तयार करतोय. आम्हाला असं वाटतंय की 25-30 वर्ष आपण इतर शहरांच्यापेक्षा आपण मागे आहोत. चंदगड ग्रामपंचायत होती, मी उपसरपंच होतो, निधी टक्केवारी घेऊन देऊन आणावा लागायचा. शहराच्या समस्या ग्रामपंचायतीच्या माध्यमातून निधीमधून संपत नव्हत्या, लक्षात घ्या. आम्ही सर्वांनी ठरवलं की हिचं नगरपंचायतमध्ये रूपांतर झालं तर निधी चांगला मिळेल. सुनीलदादा कानेकर, शिवाजी भाऊ पाटलांच्या माध्यमातून त्यावेळी मला वाटतं रमेशराव रेडेकर साहेब यांनी विशेष प्रयत्न केले होते. या सगळ्यांच्या माध्यमातून आणि गावकऱ्यांनी 2-3 वेळा आम्ही बहिष्कार टाकला. काही जण बिन चपलाचे दोघं तिघे जण आपले ग्राम चंदगडमधील लोक राहिले. ह्या सगळ्यांच्या ह्याच्यातून बाजारपेठ बंद करण्यात आली, रूपांतर आपलं नगरपंचायतमध्ये झाले. आदरणीय मागच्या वेळी आदरणीय शिवाजीभाऊ पाटील आणि आदरणीय माजी आमदार राजेश साहेब यांच्यामधून राजेश साहेबांचा विजय झाला. शिवाजीभाऊ थोडक्या मतानं मागे पडले. 5 वर्षाच्या आपण ह्या जर कार्यकाळामध्ये जर बघितलं ना तर आपल्याला वाटतंय की राजेश साहेबांनी 65 कोटीचा निधी दिला तरी म्हणतात रेसिडन्स क्लबसारखी 5-5 कोटीची निधी लॅप्स झाली. काही म्हटला तरी 50-60 कोटी रुपयाचा निधी तिने आणला आहे, त्यांनी प्रामाणिक प्रयत्न केलेत, पण चंदगडच्या समस्या तिथंच राहिल्या. रस्ते गटर हे होत राहणार आहेत, याच्याबद्दल काय विषय नाही. ग्रामपंचायत असताना पण थोड्या प्रमाणात कमी व्हायची, नगरपंचायतमध्ये निधी थोडासा वाढला व्हायची, पण आरोग्याच्या दृष्टिकोनातून किंवा शैक्षणिक सोयी म्हणा किंवा इतर ज्या सोयी आहेत त्या सोयींच्यामध्ये आपण पुढे जाऊ शकलो नाही. आज आम्ही ज्या ठिकाणी आज तुम्ही आम्हाला भेटला आहे त्या ठिकाणी आपलं हे शिक्षक कॉलनी म्हणतोय आपण, अगदी उच्चभ्रू लोकवस्तीचं ठिकाण आहे आणि त्याच्या शेजारी कचरा कंपाऊंड आहे, कचरा ग्राउंड आहे. ह्याची झळ सगळ्यांनाच बसते. विशेषतः ढेरे कुटुंबांचा जर विचार केला ती 15-20 वर्षे त्या कुटुंबाला त्याचा एवढा त्रास, नाहक त्रास होतोय, बोलायचं नाही आहे. आम्ही शाश्वत विकास जर आपल्याला बघायचा असेल तर जनतेला मुळात ह्याची अडचण होऊ नये ह्या गोष्टींची, अशी जागा आपण शोधून त्याचा प्रस्ताव तयार करून तिथे घनकचरा निर्मूलन, खत निर्मिती कारखाना ह्या सगळे प्रोजेक्ट राबवले पाहिजे, तर आपला शाश्वत विकास होणार आहे. दुसरी गोष्ट, हे NA plot आहेत. आदरणीय मनवाडकर सर, विलास पाटील सरांच्या माध्यमातून मला वाटतं चंदगडमधली पहिली कन्सेप्ट आहे हे NA plotting झालेलं हे आहे. पण मागच्या बॉडीनं इथं 33 kVची लाईन अगदी काही लोकांच्या प्लॉटच्या सेंटरमधून घातली आणि काही नगरसेवक तरी टोटल ते काम करताना इथं पडूनच होते. म्हणजे जसं करून काय 33 kVची लाईन जर यांच्या प्लॉटमधून आडवी तिडवी नाही गेली तर यांचं पोटाचं भाग भागणार नाही. असं त्या लोकांच्या नुकसानीला जबाबदार कोण सांगा? खूप प्रयत्न आहेत, प्रश्न आहेत, शैक्षणिक प्रश्न आहेत, लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपल्याला चंदगड व्हिजन जर बघायचं असेल, आपल्याला फिल्टरेशन प्लॅन नव्हता. आदरणीय भाऊनी, शिवाजी भाऊनी 24 कोटी रुपयेचा पाण्याचा प्रश्न आपला मार्गी लावला. त्याच्यामध्ये जांभऱ्याचं सायपन्न पाणी येणार धरणाचं आणि फिल्टरेशन होऊन गावाला आपल्याला मिळणार. छोटे छोटे मुद्दे वाढतात, आमच्या लक्षात नव्हते हे कुठल्या पद्धतीनं करायला पाहिजे. अंडरग्राऊंड गटर्ससाठी 56 कोटी रुपये असतील किंवा 82 कोटी रुपये अंडरग्राऊंड लाईटसाठी असतील म्हणजे वायरिंगसाठी असतील, मागासवर्गीय वसतिगृहासाठी 14 कोटी रुपये असतील. हे जे निधी आम्ही ऐकतो ना, आज आम्हाला समाधान वाटतं की आज बाबा नगरपंचायत आपण स्वीकारून आज बरोबर झालं. जर हे आमदार 193 कोटी रुपयाचा एक वर्षामध्ये जर निधी देऊ शकतात, 5 वर्षामध्ये काय काय पालट करतील याचा जनता नक्की त्याचा विचार करेल. कारण आता सामाजिक व्यवस्था किंवा समाजामध्ये तेढ करून मतं मागण्याचे दिवस संपले. आज मुलं सुशिक्षित आहेत, प्रत्येकाचा परिवार आता सुशिक्षित आहे. त्यांना आपल्या मुलांना रोजगार निर्मितीसाठी पुढे होणारा आमदार पाहिजे आहे. आज कानूरमध्ये 7,400 कोटी रुपयाचा ऊर्जा प्रकल्प मंजूर झाला. तसे तालुक्यामध्ये एक 5-7 प्रकल्प मंजूर झाले तर आपली मुलं नोकरी धंद्यासाठी तिथे लागतील. आज आपली मुलं मुंबई, पुणा, गोवा या ठिकाणी काम करतात, कुटुंब सोडून काम करतात. कौटुंबिक सौख्य त्या मुलांना नाही आहे. हे सौख्य लाभणार कधी? जर रोजगार निर्मिती झाली तर. आज आमदार साहेबांचे मुख्यमंत्र्यांशी घनिष्ठ संबंध आहेत, तसे केंद्रीय मंत्र्यांशी घनिष्ठ संबंध आहेत. या माध्यमातून जे उद्योग व्यवसाय येणार त्याचा पाया रचण्यासाठी ही नगरपंचायत महत्त्वाची आहे. ही नगरपंचायत फक्त सत्तेसाठी नाही आहे, विकासासाठी पाहिजे आहे. सत्ता काय 10 पक्ष एकत्र येऊन घेतील, परत चंदगड हाय त्या स्थितीमध्ये ठेवतील.
मी कुणाचं कामाचं मोजमाप करत नाही आहे, पण विकास पाहिजे असेल तर सत्तेशिवाय पर्याय नाही आहे. ज्याच्याकडे सत्ता आहे त्याच्याबरोबर गेलं तरच ह्या गोष्टी संपणार आहेत. आज आपल्या हॉस्पिटलचा विषय आहे, 100 बेडचं हॉस्पिटलची प्राथमिक मंजुरी मिळाली आपल्याला, आयुष्यमान हॉस्पिटलची प्राथमिक मंजुरी मिळाली, लक्षात घ्या. ह्या ज्या गोष्टी आहेत ना, आयुष्यमान हॉस्पिटल चंदगडमध्ये येणं स्वप्नात पण कुणाच्या येणार नाही आहे, लक्षात घ्या. पण ते पूर्तता आज आमदारांकडून होते, त्यामुळे आज त्यांना पाठिंबा देणं खूप गरजेचं आहे. आणि मी आज काही याच्यामध्ये ऐकलं, व्हायरल झालं, भयमुक्त निवडणूक. ज्यावेळी शिवाजीराव पाटील निवडून आले ना, त्यावेळी चंदगड तालुका भयमुक्त झाला, लक्षात घ्या. खूप प्रॉब्लेम व्हायचे लोकांचे. लोकांना अधिकारी म्हणा किंवा ह्या आमच्या लोकप्रतिनिधींना भेटणं मुश्किल होतं. आज आपलं आमच्या सागरसारखा मुलगा आमदार साहेबांना फोन करून 2 मिनिटात भेटून आपलं काम करू शकतोय. त्यांना कुणाचं नंदी बैल, 4 नंदी बैलांची पूजा करून आमदारांच्यापर्यंत जाण्याची गरज नाही आहे, लक्षात घ्या. भयमुक्त कशासाठी म्हणतात? आज सगळं सर्वसामान्य, आज आमच्या समाजातील, हिंदू समाजातील आमच्या आया बहिणी असू देत, मुस्लिम समाजातील आया बहिणी असू देत, अगदी आमदारांना कुठेही जाऊन भेटू शकतात, त्यांच्याकडून आपले प्रश्न क्लिअर करू शकतात. उगीच जातीय तेढ तयार करायचं, भयमुक्त भयमुक्त म्हणायचं, कुठं काय इथं काय बिहार नाही आहे. चंदगड या आमदार आल्यापासून चंदगड सुस्थितीत आले. अजून एक महत्त्वाचा मुद्दा सांगतो, चंदगड अर्बन बँकेचा एक मुद्दा आमचा आहे. ती 2014 साली आम्ही 0% NPA केला. त्याच्यामध्ये त्या तत्कालीन चेअरमन आमचे वाले यांना होते, मी व्हाईस चेअरमन होतो. आणि आमच्या सर्व संचालकांनी, सभासदांनी, कर्जदारांनी एवढं चांगलं, म्हणजे आमच्यावर त्यावेळी मर्ज होण्याची RBIनं आट घातली होती, पण आम्ही चॅलेंज करून ती बँक वाचवली. 2014ला क्षुल्लक एका सीटमुळे आमची सत्ता गेली, पण 0% NPA झाल्यानंतर आमचं प्रॉफिट चालू झालं. आज तत्कालीन आत्ताचे चेअरमन काय म्हणतात, मी ती बँक वाचवली. त्यावेळचे चेअरमन वाले अण्णा आणि सर्व जे त्यावेळचे डायरेक्टर होते त्या प्रत्येकाच्या कामातून, संकल्पनेतून ती बँक वाचवली गेली, लक्षात घ्या. आणि आज काय चाललंय तुम्हाला सांगतो मजा, तर वार्डामधून 10-10, 15-15 मुलांची नावं घ्यायची, मी तुला बँकेत लावतो. तो काय ह्याचा कारखाना नाही हो, आपला दौलत कारखाना किंवा हेमरस कारखाना नाही आहे. त्याला पर हेड किती पाहिजे, धंदा किती पाहिजे, त्या प्रमाणातच कर्मचारी लागणार आहेत. आज आमच्याकडे 35-40 कर्मचारी आहेत, एक्सेस 2-4 आहेत त्याच्यामध्ये, लक्षात घ्या.
आता नेमका
आणि नेमका उद्देश काय, उमेदवार काय करायला नगराध्यक्ष पदाचा, बँकेच्या माध्यमातून मला कुटुंब 10 मिळावी आणि त्याचा वापर मी मतामध्ये करावा, नंतर वारावर सोडावं.
200-250 लोक लावण्यासारखी आपली बँक नाही आहे. आज 113 कोटी रुपये आमचे ठेवी आहेत, 70 कोटी रुपये डिपॉझिट आहे, काचेचं भांडं आहे. त्याचा त्या बँकेच्या जीवावर किती राजकारण करायचं याला मर्यादा ठेवून करावी ही मी विनंती करतो. कारण बँक आम्ही वाचवलेली आहे. त्या वाचवलेल्या बँकेवर ह्या हजारो लोकांची कुटुंब चालतात, उद्योगधंदेवाल्यांची चालतात. त्या बँकेच्या माध्यमातून किंवा इतर काही लोकांच्या ह्याच्यातून हुकुमशाही जी चालली ती थांबवावी. मी अजून एकदा विनंती ह्या समोरच्या विरोधकांना आणि उमेदवारांना करतो. आणि चंदगडचा शाश्वत विकास जर करायचा असेल, घडवून आणायचा असेल तर आमदारांच्या बरोबर राहून, अण्णांच्या बरोबर राहून हा विकास साध्य करूया. पुढच्या 25-30 वर्षाची कामं आपण ह्या 5 वर्षामध्ये करून घेऊया, ही विनंती मी पूर्ण आमच्या मतदारांना करतो. आणि मला विश्वास आहे 18पैकी 18 सीट या प्रचंड मताधिक्याने निवडून येणार, मी विश्वास सांगतो. आणि निकाल 3 तारखेला आहे, 3 तारखे खूप दिवस नाहीत, आपल्याला ते समजून येईल. नमस्कार.